प्रणाम. मी एक प्रश्न माझ्या काही मित्रांना विचारला तर त्याची उत्तरं थोडी वेगवेगळी आली, पण मला हवं ते उत्तर आश्चर्य म्हणजे एकानेही दिलं नाही. मी प्रश्न असा विचारला होता की महायुतीचा शत्रू नंबर एक कोण, ज्याच्यामुळे महायुतीच्या घटक पक्षांमध्ये देखील एक प्रकारची अस्वस्थता निर्माण होते. एक महायुतीचं सरकार म्हणून जी प्रतिमा आहे तिला देखील एक प्रकारे आव्हान, चॅलेंज दिला जातो. थोडीशी ती विकृतही केली जाते आणि त्याचबरोबर डागाळलीही जाते. तर हे सगळं जे आहे ते महायुती आणि भाजप यांच्या संदर्भामध्ये शत्रुत्वाचं कृत्य आहे. लोक काही काय वेगवेगळी उत्तरं देतात. मला एकाने सांगितलं की भाजपचा शत्रू नंबर एक बघा, आणि त्याची कारण मीमांसा दिली बरं का. मी ते पण विचारलं की काय कारण आहे. एकाने मला सांगितलं की एकनाथ शिंदे हे त्यांचे भाजपचे शत्रू नंबर एक आहेत. म्हटलं अरे कसं काय बाबा? तर तो म्हणाला दोन गोष्टी आहेत. एक तर असं आहे की ते सतत अस्वस्थ, असंतुष्ट असतात, नाराज असतात. त्याच्यामुळे एक होमोजिनियस, एक युनिटी, अशा तऱ्हेचा जो एकरूपतेचा सेन्स महायुतीमध्ये जायला पाहिजे तो जात नाही. दुसरं, एकनाथ शिंदेमुळे ज्याला असं वाटलं की तो शत्रू नंबर एक आहे, त्यांनी सांगितलं की सातत्याने फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाबद्दल अनिश्चितता राहते. याचे कारण त्यांचे जे तुमच्यासारखे मित्र आहेत ते अमित शहांच्या हवाल्याने पुन्हा पुन्हा असं सांगतात की फडणवीस ज्या दिवशी दिल्लीला जातील त्या दिवशी एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होतील आणि जातील येतील आणि अमित शहांचा हवाला याच्यामुळे आणखीन एक थोडंसं spoiling the spirit or spoiling the atmosphere असं जे होतं ते असं की फडणवीस जाण्याची शक्यता दिसते. ज्या अर्थी अमित शहा आश्वस्त करतायत त्यांना त्या अर्थी असते. तर म्हणे ते, मी म्हणलं नाही ते नाही, ते नाही, माझ्या दृष्टीने ते नाही. मग एक म्हणाला की अजितदादा.
म्हटलं का बरं? तर ते म्हणाले ते शरद पवारांच्याच संमतीने इथे आलेत आणि कधीही शरद पवारांबरोबर परत जातील, मग काहीतरी वेगळं समीकरण मानतील आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेस मिळून जर अजितदादांमुळे त्यांची सत्ता परत येत असेल, आणि अजून भरपूर वेळ आहे ना, आता तर कुठे वर्ष होत आहे यांना, 4 वर्ष आहेत, येत असेल तर अजितदादांना मुख्यमंत्री करायला तयार होतील आणि इथे मुख्यमंत्री होण्याची सुतराम शक्यता नसल्यामुळे अजितदादा हे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि हे सपकाळ, काँग्रेस वगैरे यांच्याबरोबर मिळून दगा देतील भारतीय जनता पक्षाला आणि महायुती तोडतील आणि त्यामुळे ते एक मला असं वाटतं की शत्रू नंबर 1 आहेत. पण हा शत्रू जरा छुपा शत्रू आहे, छुपा रुस्तुम आहे. रुस्तुम तर मी म्हणलं नाही नाही, अजितदादा पण नाही. मग एकाने विचारलं मग शरद पवार? म्हटलं का बरं? नाही ते कारस्थानी आहेत, ते कुठल्याही पातळीवर कुठल्याही स्तराला जाऊन काहीही करू शकतात. आता आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे दंगल सदृश्य वातावरण निर्माण होत आहे, अस्वस्थता निर्माण होते, अशांतता निर्माण होते, कायदा सुव्यवस्थेला आव्हानं देणारी परिस्थिती आणि मनस्थिती निर्माण होते आहे. तर ते म्हणाले की हे शरद पवारांची सगळी कटकारस्थान आहे. शरद पवार या सरकारला कुठेतरी जात किंवा धर्म, धर्म तुलनेने कमी, जातीय संघर्षामध्ये ओढून जातीय विभागणी घडवून ते असं करायला बघतायत. म्हणजे ते लावालावीच अशी करतायत बरोबर शरद पवार, की ज्याच्यामुळे महायुतीचं सरकार सुद्धा उद्या धोक्यात येऊ शकतं. बदनाम तर होतच आहे आणि फडणवीस देखील ब्राह्मण असल्यामुळे टार्गेटवर येत आहेत आणि ते सोपं आहे, is a soft target being Brahmin. तर त्यामुळे शरद पवार. तर मी म्हटलं नाही नाही, शरद पवार नाही, मला तेवढं मोठं आव्हान त्यांचं आहे असं वाटत नाही. मीच म्हणतोय ते हे म्हणतोय की मुख्य शत्रू नंबर 1, 2 3 4 5 7 8 9 10 मध्ये हे टॉप 10 शत्रूंमध्ये महायुतीच्या, भाजपच्या किंवा अंतर्गत बाहेरगत वगैरे वगैरे मध्ये तुम्ही बोलताय, नाही मला मान्य. मग एक जण म्हणाला की उद्धव ठाकरे. म्हटलं उद्धव ठाकरे कसं आहे? तर ते म्हणाले आता कसं आहे ना, आपण प्रश्न विचारला तर त्याच्याकडून उत्तर घ्यावं लागतं आपल्याला. तर मी म्हटलं मग उद्धव शत्रू नंबर 1 का वाटतो तुला? बरं, ही आर्ग्युमेंट्स व्हॅलिड आहेत बरं का, शत्रू नंबर 1 आहेत की नाही याच्याबद्दलच फक्त माझा वाद आहे. पण हे शत्रू आहेत का, काय कारस्थानं करतायत, कट करतायत, काय पद्धतीने ते महायुती आणि भाजपला आणि फडणवीसांना देखील संकटात आणायला बघतायत, ते मुद्दे बरोबर आहेत या लोकांचे. आणि मी ते तुमच्यासमोर एवढ्याकरताच मांडतोय की बघा कोणाकोणाबाबत लोकांमध्ये हे, आणि हा इलाइट क्लास आहे. म्हणजे ज्या लोकांशी मी बोललो ते आयदर चॅनल चीफ आहेत, न्यूजपेपरचे एडिटर आहेत किंवा निवृत्त एडिटर आहेत, पुराणे बाप लोक आहेत ते, असे तसे नाही. त्यांची नावं मी कोट करायची नाही असं आमचं ठरलं होतं, त्यामुळे मी करत नाही, पण <laughs> कधी करेन पण काय सांगणार. तर बरं उद्धव ठाकरे काय?
तर त्यांचं म्हणणं असं की जरी तो विषय त्यांनी मुंबईमध्ये उचलला असला आणि मुंबईची भाषिक समीकरणं त्यामुळे आधी होती त्याच्यापेक्षा थोडी वेगळी होत आहेत आता, आणि मराठी माणूस हा बाळासाहेबांबद्दलची भावना, मराठीत असण्याची भावना, मराठी कणाबाणा, मराठी भाषा, तिचं अस्तित्व वगैरे वगैरे मुद्द्यांवर थोडासा संवेदनाशील आहेच. तर त्यामुळे जो उद्धव झिरोवर गेला होता तो हिरो जरी राज ठाकरे होत असला या सगळ्या प्रकरणात तरी कुठेतरी तो आलाय थोडासा, अगदी म्हणजे काय अस्तंगत जो झाला होता त्याचं थोडंसं तरी उदय परत दुसऱ्या दिवशी सकाळी होतोय, त्यामुळे तो शत्रू आहे त्यांचा असंही मला काहींनी सांगितलं. आणि मला एकाने तर सांगितलं की तुमच्या दयानंद नेनेंनी जो सर्वे सादर केलेला आहे तुमच्याच चॅनलवर, त्याच्यामध्ये त्यांनी जवळजवळ 50 ते 60 जागा, 50 ते 60 जागा या उद्धव ठाकरेला दिलेल्या आहेत, 25 ते 30 जागा एकनाथ शिंदेना दिल्या आहेत, 5 ते 7 ते मॅक्झिमम 10 जागा मनसेला दिल्या आहेत, काँग्रेसलाही 30-35च दिले आहेत आणि भाजपला 70-60 इतक्या दिलेल्या आहेत. अजितदादा आणि शरद पवार मिळून 5 दिले आहेत आणि काँग्रेसला ते मी सांगितलं 30-35 दिले आहेत. तर ते म्हणाले की याच्यासुद्धा तुमच्या लक्षात येईल की आजही मुंबईमध्ये गेल्या वेळेस जसं 84-82 झालं की शिवसेना 84, नंतर मनसेचे सगळेच त्यांनी घेतले त्यामुळे 91 आणि यांचे 82. तर ते म्हणाले की बघा ना तुम्ही आजही भारतीय जनता पक्षाच्या मागे परत उद्धवच नंबर 2 वर आहे, तर त्यामुळे तो शत्रू नंबर 1 आहे, कारण तो शत्रू नंबर 2 मुंबईत आहे आणि महाराष्ट्रात याचे काही ना काही पडसाद उमटू शकतात. बाळासाहेबांना मानणारा वर्ग कोकणी जो हिंदू आहे, कोकणी मराठी माणूस आहे तो आहे, त्यामुळे कोकणामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये उद्धवला बऱ्यापैकी जागा मिळू शकतात. तर निर्णय नाही, ते बरोबर आहे. म्हणजे मी 10 क्रमांकाचे शत्रू असा जर विषय घेतला आणि तुम्हाला 1 ते 10 सांगितले तर मी 2 पासून 10 पर्यंत यापैकी एकेकाला विचारेन. एकाने तर कहर केला, तो म्हणाला राज ठाकरे शत्रू आहे. म्हटलं अरे मी जे काय सांगतोय लोकांना त्याच्यामध्ये राज ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांचा ट्रोजन हॉर्स आहे, ते तिकडे जाऊन उद्ध्वस्त करणं उद्धवला या मिशनवर आहेत, त्याला तोंडघशी पाडणार आहेत. बाय the way मी काही वेगळा व्हिडिओ त्याच्यावर करू शकत नाही आज जे धावपळीचे विषय आहेत. तर काल जसं मी तुम्हाला सांगितलं की रोहित पवारला अटक होणार नाही. अरे काल आणखीन एक गंमत झाली, मला हे माहिती होतं साधारणतः, आणि मलाच नाही हो, उद्धवला, संजयला, आपल्या एकनाथ शिंदेना, फडणवीसांना सगळ्यांना माहिती होतं की आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीच होणार नाही, पुढली तारीखच दिली जाणार आहे, ऑगस्टमध्ये बघू याच्यावर काय निर्णय घ्यायचा ते.
हां, हे होणार हे माहिती होतं. मी ॲक्च्युली बोलणार होतो तर मला नेने असं म्हणाले की नका, ते कोर्टाची मॅटर आहे, आता उद्या कोर्ट काय निकाल देणार आहे किंवा निकाल न देता तारीख देणार आहे पुढली, हे तुम्ही सांगणं सुद्धा कदाचित कोर्टाचा अवमान ठरेल, तर तुम्ही कशाला नका करू असं. तर अगदी बोलता बोलता मी त्यामुळे थांबलो होतो, नाही तर मी कालच सांगणार होतो की आज काही होणार नाही आणि तसं झालंच नाही. आता आमचे इतके काय म्हणतात त्याला मराठी चॅनल सध्या काय त्याचं गणित, तो एकदा विषय घ्यायचा आहे मला खरं म्हणजे, पण मी नेनेच घेतो आम्ही. तर त्याने त्यांना उद्धव ठाकरे यांना दिलासा कोर्टात, सुप्रीम कोर्टात कसला दिलासा मिळाला? हां, पागल, दिलासा कसला मिळाला? अरे पुढली तारीख मिळाली ऑगस्टमधली आणि त्यावेळेला त्याचा विचार करण्यात येईल असं सांगितलं. तारीख मिळणं हा दिलासा आहे? उलट आहे. आज जर उद्धवचा जर या पक्षचिन्ह अमुक तमुक बाबत काहीतरी निर्णय झाला असता तर काहीतरी त्याला अर्थ होता, तो दिलासा होता. त्यातलं काहीच झालं नाही तरी मराठी चॅनल आपले उद्धव ठाकरेंना दिलासा दिलासा दिलासा, करा खुलासा, का दिलासा? अरे कठीण आहे, कठीण आहे, कठीण आहे TRPच्या नादामध्ये. आणि हे TRPचं गणित आहे की उद्धवची बाजू घेतली तर आपल्याला TRP मिळेल, राजची बाजू घेतली तर TRP मिळेल, म्हणून आहे, बाकी काही नाही. त्यांनाही माहिती आहे. ऑगस्ट, मी तुम्हाला सांगू का, डिसेंबर जानेवारीमध्ये निवडणुका होईपर्यंत, आता मी नेण्यानं जरा बाजूला ठेवतो त्यांचं की तुम्ही नका बोलू वगैरे, मी सांगतो तुम्हाला 2025मध्ये हे चिन्ह अमुक तमुक नाव वगैरे याचा निकाल लागणार नाही, नाही, नाही रे नाही. सुप्रीम कोर्टात हा निकाल लागणार नाही. आणि तुम्हाला जर आठवत असेल माझे पूर्वीचे व्हिडिओ, तर मी तुम्हाला कुणाला तरी कोट करून दिल्लीतल्या एका मोठ्या व्यक्तीला मी असं सांगितलं होतं की सुप्रीम कोर्टामध्ये 2022-23 जेव्हापासून हे किती 22ला पडले ना रे शिंदे, 22, 23, 24 हा निकाल लागणारच नाही. एकदा जे काय झालंय निवडणूक आयोगाने, आणि जेव्हा लागेल तेव्हा तोही असाच लागणार की विधानसभेचे अध्यक्ष आणि निवडणूक आयोग यांचा हा अधिकार आहे, चिन्ह आणि नाव तोच लागणार आहे. कसले दिलासे घेऊन बसला यार. दुसरी गोष्ट की आज आता मनसे, मी आता काय ना अनुषंगिक विषय आहेत ना त्याच्यावर मोठा व्हिडिओ करण्यात काय अर्थ नसतो, तेवढा मसाला नसतो, आणि उगाच पिंजत बसायचं नाही करायचं, त्यापेक्षा आणायचा बोलतोय या विषयावर तर जाता जाता 2-3 तुमच्या कुतूहलाचे जे विषय आहेत ते सांगतो. शत्रू नंबर 1 कोण ते सांगणार आहे तुम्हाला, तो विषय काही मी विसरलेलो नाही. पण मित्रांनो, आज राज ठाकरे यांचं जे अधिवेशन आहे त्यात कालच मी व्हिडिओमध्ये सांगितलं की एक ठराव पास होणार आहे ज्याच्यामध्ये सर्वाधिकार याचे दिले जाणार आहेत राज ठाकरे यांना, म्हणजे काहीही निर्णय त्याच्यामध्ये होणार नाही. मी एक गोष्ट असं म्हटलं होतं की राज ठाकरेंच्या डोळ्याकडे पाहून लोक बोलतील, त्यांना जरी मन व्यक्त करायला दिलं तरी राज ठाकरेंचं मन हेच माझं मत, हे मनसे सैनिकांची काय म्हणतात त्याला हे आहे सूत्र आहे. तर त्यामुळे राज बघा, आज नांदगावकर आणि मला वाटतं हां आपला देशपांडे ना, ते दोघं जण जवळजवळ इंडिकेट केलं आहे त्यांनी की असं काही आमचं उद्धवशी काही हे नाही आहे पॉलिटिकल वगैरे वगैरे, त्यामुळे काही गैरसमज करून घेऊ नका, लांबची गोष्ट आहे, अजून निवडणुकाच कधी होणार नाहीत माहिती माहिती वगैरे वगैरे. म्हणजे नाही म्हणता म्हणता दोघंही बोलले मीडियाशी, यांचा राज ठाकरे यांचा आदेश बाजूला ठेवून, जुगारून नाही म्हणत मी, बाजूला ठेवून. याचं कारण असं आहे की त्यांना माहिती होतं की आता उद्या हेच आपल्याला बोलायचं आहे तिथे. आणि आधी असं लोक म्हणत होते की नरोवा कुंजरवा हां गेलो तरी चालेल, नाही गेलो तरी चांगलं आहे, पण नाही गेले तर बरं, आपण स्वतंत्र लढूया. कसं आहे माहिती आहे, राज ठाकरे यांना ब्लेम घ्यायचा नाही आहे, यातला गेम लक्षात घ्या. राऊतचं कारस्थान काय माहिती आहे की दोष मराठी माणसात फूट पाडल्याचा, मराठी माणूस एकत्र न आणल्याचा, आमची तयारी असताना राजनी विरोधात जाऊन भाजपची हे केली, हुजरेगिरी केली, असा शब्द तो वापरणार. बघा याच राजबद्दल काय काय संजय नंतर बोलेल सगळं मला सांगता येईल, आता सांगू शकतो, पण वेळ आहे अजून, बरं आता कशाला सांगू तुम्हाला. पण तो त्याची कशी खिल्ली उडवणार मग हे सगळं झाल्यानंतर. पण त्याला काय नाही, जर मला माहिती आहे संजयचा गेम आहे की त्याला माहिती आहे की राज ठाकरे आपल्याबरोबर येणार नाही आहे. तो त्या दिवशीचा मेळावा हा अपवाद होतो, ते खरंच लोकांचं आणि मीडिया, मराठी मीडियाचं दडपण म्हणून त्यांनी एक आपलं ते चटावरचं श्राद्ध, हा शब्द माहिती आहे का तुम्हाला? चटावरचं श्राद्ध माहिती असेल तर तुम्हाला कळेल, उरकलं त्या दिवशी. तरी त्याची बॉडी लँग्वेज निगेटिव्ह, बोलणं निगेटिव्ह, तो काही पॉलिटिकल बोलला नाही, ते सगळं सूचक होतं. तरी हे संजय तर काल मी म्हटलं की लाचारीच्या हद्द केली त्यांनी की हे दोघं एकत्र आले पाहिजे, ही महाराष्ट्राची इच्छा नामुक तो अजून ते तुणतुणं तो वाजवतोय आणि या मनसे अधिवेशनावरही दबाव आणायचा त्याचा सायकोलॉजिकल मनोवैज्ञानिक असं तो हे करतोय. पण तिथे राज आता हुशार आहे. राज काय करणार की माझ्या पक्षातली लोकशाही आहे, माझ्या पक्षातल्या बहुसंख्य लोकांचं मत असं पडलं की आम्ही उद्धवबरोबर जाऊ नये आणि मला त्याचा आदर करणं भाग आहे, कारण ते शेवटी मराठी माणसाचे माझ्याकडे असलेले प्रतिनिधी आहेत. पण हे तो आता जाहीर करणार आहे का? नाही. जर निवडणुकाच मुळात डिसेंबर जानेवारीपर्यंत पुढे जाणार आहेत मुंबई महापालिकेच्या आणि महाराष्ट्रातल्या ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर आधी खाली जिल्हा परिषद, तालुका पंचायत वगैरे झाल्यावर नोव्हेंबर डिसेंबरच्या सुमाराला जर महाराष्ट्रातल्या महापालिका नाशिक, पुणे जिथे राजला इंटरेस्ट येणार असेल तो कशाला आता पत्ते ओपन करेल आणि कशाला उद्धवबरोबर हे करायला जाईल, खेटायला नाही जाणार आहे. मुळात त्याला लाथच मारायची उद्धवला. फक्त कसं आहे ना की लाथ मारायची का थोबाडीत मारायची, एवढे दोनच पर्याय त्याच्या पुढे, का ढकलून द्यायचं तिसरा. जाणार नाही एकत्र, हे नक्की झालेलं आहे, हे राजनी ठरवलेलं आहे आणि हे फडणवीसांच्याच स्क्रिप्टेड डायरेक्टेड म्हणूया, फार तर स्क्रिप्ट <laughs> राज म्हणाले काय स्क्रिप्टेड काय म्हणताय, ठीक आहे, डायरेक्टेड बाय देवेंद्र फडणवीस असल्यामुळे या अधिवेशनाच्या 3 दिवसानंतर फार मोठं काहीतरी असं काहीतरी होईल, मग उद्धवला परत मिठ्या बिठ्या, मग मेळावा वगैरे. सोडा, काही होणार नाही. तो जाहीर पण करणार नाही की काय, योग्य वेळी याचा निर्णय परिस्थिती पाहून घेऊ असं बोलणार आहे मी तुम्हाला आत्ता सांगतो. आणि बहुसंख्य लोकांचं ही बातमी लीक करणार तो की बहुसंख्य मनसे कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या मते बरोबर जाऊ नये असा एक हे होता, तरी पण ते म्हणाले की आपण मराठी माणसात फूट पडू नये म्हणून आपण तोही यांना त्यांच्याच भाषेत हे करतोय ना, काय म्हणतात त्याला, एकमेकाला ब्लेम करण्यासाठी परिस्थिती, मनस्थिती आणि पार्श्वभूमी निर्माण करण्याचे दोघांचेही प्रयत्न आहे. राज ठाकरे हे अधिवेशन घेत आहेत, कसलं अधिवेशन? राज ठाकरेंच्या पक्षात अधिवेशनाला काय अर्थ आहे का? जे राज म्हणणार तेच होणार आहे. त्यामुळे राजनी काय ठरवलं आहे त्याला अनुकूल असं बोलायचं एवढंच काम आहे त्यांच्याकडे, आणि ठराव करायचा की राजना अधिकार, तर तो जाऊ द्या. तर राजचं काही पानं तो खोलणार नाही, उद्धव बरोबर जाणार नाही हे शेवटचा दिवस. पण तो आत्ता त्याला किती खोळवतो, खेळवतो, लोळवतो, घोळवतो ते जरा बघूया ना, गंमत बघूया ना. आणि TRPवाले आपले मराठी चॅनल पण किती हे करतात. बरं, दुसरी गोष्ट बघा की आज आता ते काळं शाई फासण्याचं वगैरे प्रकरण सगळ्या चॅनल लावून धरलं आहे, कारण त्याच्यामध्ये TRP आहे. दोन समाज एकमेकाविरुद्ध, दोन पक्ष एकमेकाविरुद्ध, डावे आणि उजवे, महायुती महाआघाडी एकमेकाविरुद्ध, त्यामुळे TRP आहे, नाट्य आहे, ड्रामा आहे, त्यामुळे ते चालवत आहेत. पण मी याला तुमच्या नाही टीमवाल्यांना सांगितलं की आत्तापर्यंत शाई फासणं तोंडाला हा प्रकार किती वेळा कोणाच्या बाबतीत झाला आहे याची आकडेवारी काढा, तर काहीतरी 900 किती 23 का 25 सांगितलं नाही, 925 का 23 वेळा, आता तो आहे समोर, तर वेळा महाराष्ट्रामध्ये असं कोणाला तोंडाला काळं फासलं. अरे बाबासाहेब पुरंदरेंच्या फासलं होतं माहिती आहे. चंद्रकांत दादा पाटील भाजपचे, त्यांच्या तोंडावर सगळ्यात कर म्हणजे तुमच्या दिल्लीमध्ये, आपण आता ती आठवण विसरलो, शरद पवारांना बरोबर मारलं होतं, थोबडीत मारली होती शरद पवारांची. त्यांनी त्याला माफ केलं होतं, खटला केला नव्हता, कारण त्याच्यामुळे आणखीन त्याची चर्चा वाढली असती म्हणून त्याने सुज्ञपणा दाखवला आणि तो विषय वाढवला नाही. आणि त्याला आपने तिकीट दिलं राव, केवळ एवढंच त्याचं क्वालिफिकेशन की शरद पवारांसारख्या एवढ्या मोठ्या माणसाचा अपमान झालेला आहे, केजरीवालवरही शाई ओतलेली आहे, थोबाडीती मारली आहे त्याला. त्यामुळे हे काही सार्वजनिक जीवनात पहिल्यांदाच घडलं आहे आणि मग त्यामुळे काहीतरी मोठं एक जातीय हे वगैरे असं काही नाही. हे इकडून तिकडून आता पुढल्या काही दिवसामध्ये याला शाही फास त्याला शाही फास चालूच असतो. मराठी पत्रकारांना किती फासली आहे शाई. निखिल वागळे वगैरे आज जे त्याच्या निषेधात उतरले त्या सगळ्यांच्या तोंडाला वेळोवेळी शाई फासून झालेले आहे. शाई फासणं, शाई अंगावर फेकणं, खूप मोठ्या मोठ्या लोकांच्या अंगावर शाई फेकली गेलेली.
त्यामुळे हे काही फार मोठं असं काहीतरी लगेच त्याचा हत्येशी संबंध, हत्येचा प्रयत्न वगैरे, पण ते करायचं असतं, तेही मला मान्य आहे, तेही मला मान्य आहे. कोणत्याही पत्रकाराला जरी नुसतं त्याने कुणी येऊन मारलं, झापड मारली, तरी तो म्हणतो माझ्यावर हल्ल्याचा प्रयत्न होता, मला मारण्याचा, ते कलम लावा, अटेम्प्ट टू मर्डर. हे प्रत्येकाचं जरा जरी म्हणजे NC होण्याच्या लायकीची जरी केस असली तरी मला अटेम्प्ट टू मर्डर लावा. एनिवे, तो विषय आपण बाजूला. शत्रू नंबर एक कोण तिथे येतो मी. 18 मिनटं झाली बाबा, माझं नेहमी असं होतं, पण तुम्हाला इंटरेस्ट वाटतो की नाही याच्यामध्ये की मी जे सांगतो जाता जाता त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला नवीन असतात, वेगळ्या असतात. तर त्यामुळे आणि आता पुढे परत आणखीन एक सांगतो, तो आपला काय नाव रे तो शुभम, काय नाव त्याचं आडनाव, शुक्ला का शर्मा, वरती गेलाय तो अंतराळात, शुक्ला, तो आता आज संध्याकाळी काहीतरी इथे येतोय, आणखीन एक 4 दिवसांनी तो भारतामध्ये येईल. भाजपवाले जणू काही तेच अंतराळात जाऊन आले असा त्याचा इव्हेंट करणार. पुढले 2-3 दिवस मोदींपासून सगळे फक्त तो शुभम कसा अंतराळात जाऊन, हा शुभांशु शुक्ला, ऐका हाँ, मैं जरा आमचे याददाश्त कम हो रही है 75 साल के <laughs> वजह से कुछ बार, तो शुभांशु शुक्ला, ओके.
शुभांशु शुक्ला. शुभांशु शुक्ला.
तर तो मग पुढे तुम्ही 2 दिवस त्याचं जसं काही मोदीच जाऊन आले अंतराळात असा इव्हेंट होणार. आणि मग त्याच्यावर जाहिराती, त्याचं अभिनंदन, त्याचं सगळं मिरवणुका जिकडे तिकडे, मग त्याचा उत्सव. हो, राष्ट्रीय दर्जा मिळाला आणि आनंदाचीच गोष्ट आहे. पण आत्ता मी गुगलवर जाऊन चेक केलं की भारतामध्ये राष्ट्रीय युनेस्कोचा संरक्षित ह्याचा दर्जा जो मिळतो, काय त्याला नाव आहे बघ,
World heritage site.
World heritage site.
Site.
1134 भारतामध्ये वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत, 1134. आनंद आहे आपल्या महाराजांचं, त्याला काय प्रश्नच नाही आहे, आनंदच आहे. अरे विधानसभेच्या पायऱ्यावर उभं राहून आज बोर्ड घेऊन त्याचं सेलिब्रेशन चाललंय सत्तारूढ पक्षाचं. मोदींनी केलं ठीक आहे, तुम्हाला श्रेय मिळालं ठीक आहे, तुम्ही कसं ते घडवून आणलं त्याच्याबद्दल कौतुक केलं ठीक आहे, पण विधानसभेच्या पायऱ्यावर निषेधाच्या करता लोक बसत होते कालपर्यंत, तिथे तुम्ही त्याचा उत्सव साजरा करता. It's a bad bad manners. तुम्ही करा ना, सभागृहामध्ये ठराव करा, सभागृहामध्ये त्याचा आनंद व्यक्त करा. प्रत्येक त्या हेरिटेज साईटला मंत्रिमंडळाने भेट द्या, मंत्रिमंडळाची एक बैठक घ्या पाहिजे तर तिथे, नाही का. पण हे असं सगळं आता काय म्हणतात त्याला चाललेलं आहे. शत्रू नंबर 1 कोण? मला माहिती आहे तुम्ही वाट बघताय की बरंच बोललात अनिलजी, शत्रू नंबर 1 सांगा. मी सांगू तुम्हाला, देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि मिळून जी महायुती आहे त्याचा शत्रू नंबर 1 आहे संजय राऊत.
खरंच संजय राऊत आहे. जर संजय राऊतनी 10 वाजताची प्रेस कॉन्फरन्स बंद केली किंवा केली गेली किंवा परत काहीतरी असं झालं की ज्याच्यामुळे संजय राऊतची प्रेस कॉन्फरन्स होईनाशी झाली, तर महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणातला 90% तणाव आणि महायुतीचा 100% तणाव, टेन्शन नाहीसं होईल. संजय रोज सकाळी जे बोलतो त्याला तुम्ही भोंगा बोला, टोंगा बोला, ढोंगा बोला, काय बोला, मला या प्रश्नाचं उत्तर द्या जे संजयने मला तुम्हाला विचारायला सांगितलंय. संजयला मी म्हटलं की तुझा सकाळचा 10चा भोंगा जर बंद झाला तर सगळ्या मराठी चॅनल्सचे TRP कोसळतील. तो म्हणाला तूच तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतोय. मी कधी म्हणतो की माझ्या दाराशी या, मग मी तुम्हाला मुलाखत देतो बरोबर रे, या रे या रे या रे अरे, असं मी मागतोय लागतो का कोणाच्या? तू मला एवढे दिवस ओळखतोयस आणि मला तू जे पत्रकार येतात त्यांनाही ओळखतोस, मलाही ओळखतो. तुला काय वाटतं, काही जे महायुतीतले किंवा अन्य सुद्धा याच्यातले नेते पैसे देतात, येण्या जाण्याचा खर्च देतात, गाड्या पाठवतात, खायला प्यायला घालतात, आदल्या दिवशी 5 स्टारला पार्टी, दुसऱ्या दिवशी सकाळी लाईव्ह हे देतात. मी एक नवा पैसा कोणाला माझ्याकडे या आणि माझी मुलाखत घ्या म्हणून दिलाय? तू सांग. तू सांगितलंस तरी मी म्हणेन की ठीक आहे, अनिल म्हणतोय ना, मी मान्य करतो. आहे का असं? नाही, कधीच नाही. तू तुझी मुलाखत घ्यावी, तुझी प्रेस कॉन्फरन्सला यावं याच्याकरता एकही नवा पैसा कधीही कुणाला दिलेला नाही, हे मी खात्रीने सांगू शकतो. मग तो म्हणाला तू का नाही सांगत लोकांना? फडणवीसपासून ते चंद्रकांत दादापासून, बावनकुळेपासून तर ते सगळ्या पक्षाचे हे जे लोक आहेत, तुमचे पण मित्र शिंदे आणि ते अजितदादा सारखं म्हणतात भोंगा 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 भोंगा. अरे पण हा भोंगा नाहीये, हा महायुतीच्या मागे लागलेला भुंगा आहे, म्हणून ते घाबरतात. भोंग्याला नाही घाबरत, कुठे घाबरतात? असं बोलणारे देशामध्ये अनेक लोक आहेत, हे आहेत. का देशातले 1000 चॅनल सकाळी संजय राऊतला कव्हर करतात याचा तुम्ही विचार करा. याच्या कारण लोकांच्या मनात जो असंतोष आहे, अस्वस्थता आहे, विरोधी पक्षांना जे मुद्दे मांडता येत नाहीत पण त्यांनी मांडले पाहिजेत, जो युक्तिवाद केला पाहिजे पण ते करत नाहीत आणि अंगावर घ्यायला मागत नाहीत. याचं कारण संजयने असं सांगितलं, विरोधी पक्षवाले वर्तमानपत्रात चॅनलमध्ये जे दाखवतात त्याच्या पलीकडे त्यांचे वैयक्तिक असे हितसंबंध सत्तारूढ पक्षात गुंतलेले. बोलायला लागलं ना आम्हाला, काही इलाज नव्हता हो, पब्लिक बोंबलत होते आमच्या नावाने. जसं ते सुरक्षा विधेयकाचा झालं ना, विधानसभेत काहीच नाही, लोकांनी बोंबाबोंब केली. अरे काय तुम्ही असंच मान्य कसं काय केलं नाही एकमताने? मग म्हणाले नाही नाही आम्ही असं कोपऱ्यामधून म्हणालो होतो, नाही असं म्हणाला होतो, असं दोघं तिघं काहीतरी म्हणाले. मग दुसऱ्या दिवशी विधान परिषदेत त्यांना अक्कल आली आणि त्यांनी आरडाओरडा गदारोळ करून सभात्याग केला. परत तिथेही मतविभागणी घेतली असती तर कळलं असतं की बाजूने किती, विरोधी किती. तेही नाही केलं, आहे की नाही? तर संजय स्वतःहून कोणालाही बोलवत नाही, पण संजयची जर सकाळी प्रेस कॉन्फरन्स झाली नाही तर मीडियाला मसाला मिळणार नाही हे सोडा, पण सत्तारूढ पक्ष देखील निशब्द होईल. फडणवीसांना काय बोलायचं कळणार नाही दिवसभर, चंद्रकांत दादांना काय बोलायचं कळणार नाही, बावनकुळ्यांना कळणार नाही, एकनाथजींना कळणार नाही, अजितदादांना कळणार नाही. किमान 50 नेते देशोधडीला लागतील जर संजयची प्रेस कॉन्फरन्स सकाळची बंद झाली तर. देशोधडीला म्हणजे मूक होतील, मूक नायक होतील. हा बोलतो म्हणून ते बोलतात, हा बोलतो त्याच्यावर अख्खा दिवस चॅनल चालतो. तो म्हणाला मी कशा करता, मी काय करतो? तो म्हणाला ह्या अकरा नाहीत, हे मला म्हणतात भोंगा भोंगा भोंगा, बंद करा, बंद बंद करा. मी का बंद करू? मी बोलवून कोणाला सांगत नाहीये, मी बोलतोय. तुम्हाला यायचं ते या, नाही तर ना काही होणं, मला कुठे पडली आहे. 50, 100, 200 आहेत म्हणूनही मी हे होऊन जात नाही, हुरळून जात नाही. आणि 5-10 असले तरी मला फरक पडत नाही. आणि 25-50 लोक सकाळी मी बाहेर येण्याची वाट पाहत ताटकळत उभे असतात. तो म्हणाला तू आता कितीदा घरी आलायस किंवा दिल्लीच्या घरी पण तू पाहिलायस, मी बाहेर यायला आपण आतमध्ये गप्पा मारत बसलोय, मी तयार होतोय वगैरे वगैरे, हे साधारणतः एक अर्धा पाऊण तास एक तास जातो माझा कधी कधी. तर म्हणजे मलाच असं वाटतं की पत्रकार आपले बंधू आहेत, आपण वेळेवर गेलं पाहिजे, त्यांना कशाला ताटकळत ठेवायचं. एकदा बोललो आपण की ते मोकळे झाले पळायला आपापल्या गाड्या घेऊन आपापल्या चॅनलला. आणि संजय राऊतची मुलाखत नाही आणली तर फटके पडतील त्यांच्या मालकाकडून, संपादकाकडून. तो म्हणाला मलाच कधी कधी असं वाटतं की अर्धा पाऊण झाला मी तयार होतोय होतोय, हे बिचारे भोंगे घेऊन तिथे असे करून बसले, कोण बसलाय, कोण एकमेकाशी गप्पा मारतायत, सगळे कॅमेरे लावलेले आहेत, हे लावलेले आहेत. ते म्हणाला तुम्ही हा प्रश्न भोंगा मला म्हणण्यापेक्षा या TRP hungry thirsty चॅनलला विचारा ना, तुम्ही कशाला संजयला महत्त्व देता, तुम्ही पैसे चारता ना एवढे. संजयचं क्लिअर कट म्हणणं आहे, तो देत नाही, मी गॅरंटी देतो. पण लोक आपल्या मुलाखती लाईव्ह शो यावे, हे यावे, ते यावे म्हणून मुलाखत घ्यायला या वगैरे वगैरे म्हणून पॅकेट नाही, पॅकेजेस देत आहेत की नाही. पॅकेट हे लक्षात ठेवा बरं का, एक वाक्य आपलं जाता आता तुम्हाला माहितीसाठी देतो की पत्रकारांना पॅकेट जे मिळतात ते हजारात असतात, पॅकेजेस असतात ती लाखात असतात, आणि मॅनेजमेंटशी जे सौदे होतात, डील तिसरा शब्द, पॅकेट, पॅकेज आणि डील ते करोडोत असतात. तर तुम्ही एवढं सगळं करताना त्यांना, मग त्यांना एकच आज्ञा द्या, चॅलेंज आहे माझा संजयच्या वतीने मी तुम्हाला चॅलेंज देतो सगळ्यांना जे संजयला भोंगा म्हणतात त्यांना, तुम्ही चॅनलला पैसे चारा, काय चारायचे ते चारा, करोडो चारा, लाखो चारा, तुम्हाला काय वाटेल ते चारा, आणि फक्त एकच करून दाखवा की संजयच्या प्रेस कॉन्फरन्सला एकही चॅनलचा माणूस जाणार नाही. काहीतरी निमित्त काढतील आणि पत्रकारांचा संजय राऊतांवर बहिष्कार वगैरे नाटक करतील, पण चॅनलचा एकही माणूस संजयकडे सकाळी जाणार नाही. ही किमया चमत्कार तुम्ही करून दाखवा, आपण वाटेल ते हारायला तयार आहोत, वाटेल ते हारायला तयार आहोत. त्यामुळे शत्रू नंबर एक महायुतीचा, बीजेपीचा, शिंद्यांचा, अजितदादांचा, सगळ्या महायुतीशी संलग्न लोकांचा, संघ परिवाराचा, सगळ्यांचा शत्रू नंबर एक की ज्याच्यामुळे त्यांना जवाबदेही, ज्याला अन्सरेबल टू the people केलं जातं, रोज त्या दिवशीचा प्रश्न विचारला जातो. संजय त्याच्या राजकीय पक्षाच्या हितासाठी जे बोलतो त्याच्यापेक्षा अधिक तो लोकांच्या हितासाठी बोलतो, त्यांच्या इच्छेच्या, अनिच्छेच्या, नाराजीच्या सगळ्याचा तो आवाज आहे. तो his masters voice नाही, तो पब्लिक व्हॉइस आहे. म्हणून शत्रू नंबर एक महायुती का, ज्याच्यामुळे महायुती बदनाम पण होते सकारण, ज्याच्यामुळे महायुती अडचणीत येते मुद्द्यावर, असा एक नंबरचा शत्रू महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांचा जर कुणी असेल तर तो संजय राऊत आहे. आणि संजय राऊतचा आवाज बंद करणं मरेपर्यंत तो कुणालाही शक्य नाही, नाही तर जेलमध्ये टाकावं लागेल. जे एकदा टाकून झालाय, पण परत बाहेर आल्यावर तो आणखीन दुप्पट वेगाने कामाला लागला हे लक्षात ठेवा. आणि हा आवाज जनसुरक्षेखाली देखील तुम्ही बंद करू शकणार नाही आणि त्यामुळे शत्रू नंबर तो एक आहे. हे माझं वाक्य आहे, विधान आहे. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.